नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज रविवार दिनांक 6, आज राम जन्म उत्सव पण आहे, रामनवमी पण आहे. सर्व शेतकऱ्यांना रामजन्माचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी बैल बाजार म्हणून प्रसिद्ध आहे आणि फार मोठं मार्केट आहे. मित्रांनो, तुम्हाला हर प्रकारचे जातीचे बैलजोडी ही अवेलेबल होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला जसे पटेल तसे या ठिकाणी बैलजोडी मिळू शकते. तर मित्रांनो, <clears throat> सांगायचं तात्पर्य असं आहे की यूट्यूब बघा, निश्चित बघा आणि त्यानंतर मार्केटमध्ये आपण स्वतः अवेलेबल राहायला पाहिजे मित्रांनो. कारण की विषय कसा असतो, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आपण आपल्या डोळ्यावर प्रत्यक्ष बैलजोडीला पारखतो आणि व्यापारीशी आणि शेतकऱ्यांशी जे दोन शब्द व्यवहारामध्ये होतं ते एकदम क्लिअर क्लिअर होतं मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला अजून मी पुढे व्हिडिओ दाखवतो. भरपूर चोपडा तालुक्यामध्ये व्यापारी आहेत मित्रांनो. तुम्हाला ज्या पद्धतीने जोड्या पाहिजेल त्या जोड्या मी तुम्हाला दाखवू शकतो. ठीक आहे. आणि व्हिडिओ कसा आहे मित्रांनो ते पण कमेंट करा आणि आपल्या शेतकरी दादांपर्यंत शेअर करा मित्रांनो. कारण की विषय कसा असतो, आता जोडी काही सस्ती नाही मित्रांनो, 1 लाख, 1.5 लाख, 1.75 लाखपर्यंत बैल जोडी जाते. आणि आपल्या शेतकऱ्याचे जे पैसे असतात मित्रांनो फार कष्टाचे असतात. रात्रंदिवस कष्ट करावा लागतो, त्यावेळेस मूठभर पैसा जमतो मित्रांनो. ठीक आहे, पैसा कमवणं सोपं नाही आहे. तर प्रत्यक्ष तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल राहा आणि स्वतः प्रत्यक्ष सौदा करा मित्रांनो. कारण की विषय कसा असतो, काही गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, आता मार्केट चालू होईल, आता बैलजोड्या येत आहेत मित्रांनो. आणि फक्त तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्यापारीचा नंबर दिला जाईल मित्रांनो. फक्त विचारा तुम्ही की ह्या आठवड्याला <clears throat> कुठल्या प्रकारच्या जोड्या आल्या आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर काही विषय जास्त पैसा लागत नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला 100 रुपयाचं पेट्रोल टाकायचं आहे आणि चोपडा तालुक्यात यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढे व्हिडिओ तुम्हाला बैलजोड्या दाखवतो. रामनवमीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व शेतकऱ्या बांधवांना माझ्याकडून सॅल्यूट. Sarja Balirajaला शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत, बंटी राजपूत, आपलं Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, रामजन्म उत्सवाच्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आपण आज रविवार दिनांक 6 चोपडा जळगाव जिल्हा. त्याच्यानंतर मित्रांनो, आज बैल बाजार हा फार छान भरलेला आहे आणि नवीन गोरे आलेले आहेत. मित्रांनो, आपण ही त्यांची मागची साईड बघू शकतात. फार छान अशी सुंदर बैल जोडी आहे मित्रांनो. एक रिंगी एक शिंगी पण आहे. आणि राहिला विषय असा, जोडी जेवढी सुंदर तेवढे पैसे पण सुंदर असतात मित्रांनो. हा त्यांचा फेस चेहरा आहे. आणि आता आपण त्यांचे दात बघू. दात दाखवा बरं दादा, किती दात आहेत दादा? हा करदात आहेत मित्रांनो.
करदात करदात.
हा पण करदात आहे, आपण बघू शकतात. आणि आता ह्या बैलजोडीवर शेतकऱ्यांचा आणि व्यापारी दादांचा व्यवहार चालू आहे, आपण बघू शकता.
तुम्ही बोल ना काय 1,30,000ची जोडी किंमत सांगतोय. आपल्या बैल 7,000 धरले, वरून 70,000 सांगताय. आता तो आपल्याला काय द्यायचे तर बोला. हा बोल.
बर दिले दिले.
हा म्हणजे आपण तिथे देऊन टाकले.
हा सांगितलं. आपण देऊन टाकले का? नाही दिले. हा ते असं असतं ते.
हा बोला आता, आपण देऊन टाकले का?
हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
हा सोड बेटा,
का बा अंतर आहे? तुला नाही बोलता येत का तुझ्या शब्दात?
तू मागशील
नाही, तुझ्या शब्दात तो करतो बरोबर. पण 30 1 30 म्हणतो, असे ते 1 51 म्हणणार दुसऱ्यांना. हो बुधा भाऊ, या ना पुढे या ना.
बोल बोला भाऊ.
अरे तुम्ही गेला ना मांगार यार, हो मला राग नाही.
नाही बोला ना. या ना हो. तुमले बैल दिसू रे, तुमले बैल तुमले दिसू.
बैल तुले देसो भले साला 5000 का घाटा आहे ना मग.
हा आज आज बांधाय एक बांधायचे पंढरीले पंढरी.
मी तो माणूस आहे. हाव माणूस ही ना भले 5000 कम्मा.
बोल
नाही नाही, आपण त्याला विचारून व्यवहार करायचा, एवढा तेवढा होतो.
हा 20,000.
काही राग आला का मला?
मागे सर
राग आला मला? 70 कोणता बाप देणार आहे बरं? देणार आहे का कोण?
बर
हा मग घ्या नेमन बोला.
बोला तुम्ही बोला.
बुधा बुधा भाऊ, इथं काही येणार नाही. आला बी तर बसलेलो आहे बापू, अर्धी रासली बसलेलो आहे.
झाडा आला येत आहे आपल्या जवळ,
1 रुपया बी चालत नाही वरून मला. मग
काहीच टाकू द्या नाही.
नाही रे, तसं चालत नाही रे, तसं चालत नाही रे, तसं चालत नाही
तसं काहीच नाही दावा बिवाचा.
ऐकून घे, याच्या ऐकून घे.
रे.
आता
किती नाही, किती वर्षात किती किती दिवसात बदलवले बैल विचारून बघ.
तसं काहीच वांधा नाही.
किती किती विचारून बघ.
किती
8 महिन्यात.
8 महिन्याच्या वर होऊन गेलं ना.
बघा मित्रांनो, ही फार सुंदर अशी बैलजोडी पाहू शकता आपण. हे बघा ना, एक रिंगी एक शिंगी आणि त्यांची चाल पण भारी आहे मित्रांनो. चाल बघा, चाल खूप सुंदर आहे. तर शेतकरी दादा आणि व्यापारी यांच्यामध्ये बोलीबंधन चालू आहे. बघू आता काय व्यवहार होतो.
अरे सर्व तुझे घेऊन जाय रे काका. हो भाऊ, तुझे बी घेऊन जाय ना. 8 दिवसात मग माझे गोरे धाड दिली तर माझे ते बैल धाड
बाजूला या दादा. हे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, एक नंबर बैलजोडी आहे बापू पारधी यांच्या दावणातील. ठीक आहे. छान हरणाचे बच्चे सारखे बैलजोडी मित्रांनो. खादीवर असतं मित्रांनो शेवट. 2 लाखाची पण कधी बैलजोडी घेतली तुम्ही तर शेवटी आपल्यावर असतं. आपण जसं खाऊ घालू तसं ही बैलजोडी तयार होते मित्रांनो. ठीक आहे. आपण जर तिला खायलाच दिलं नाही तर तिचे तर हातपाय वाकडे होणारच आहेत. शरीरमध्ये रक्त जेवढं पडेल तेवढं माणूस असो, जित्रब असो, पाखरं असो. ठीक आहे. आपण बघू शकतात फेस चेहरा आणि हे त्यांचे पाय. आता व्यवहार चालू आहे. ठीक आहे.
थांब, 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 थांब. 51 तुमले भेटत नाही आणि आई बी तेच लई देणी शे.
नाही, ते आता देणार शे तर त्या आपलं नाव
विठ्ठल रुक्माई नाव ठाईन. एकच शब्द बोल, बोल. हा, आम्हाला नको तुम्ही माने.
नाही रे, पण नाना पुरा पाहिजे.
नाही. 41,000.
नाही पाहिजे बेटा.
व्यवहार झाला मित्रांनो. व्यवहार झालेला आहे.
फटाफट.
तर मित्रांनो, या बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे, आपण पाहू शकता. आणि कितलामध्ये ते?
41, जोडी बदला 41.
जोडी बदला 41,000 मध्ये. बापू पारधी.
बापू शंकर पारधी.
बापू शंकर पारधी जोडी बदला 41,000 मध्ये दिली मित्रांनो. फार छान आणि सुंदर अशी बैलजोडी आपण बघू शकतात. ठीक आहे. आज रामजन्मा उत्सवाचे बैलजोडी मार्केटमध्ये शेतकरी दादा <clears throat> घेत आहेत मित्रांनो. ठीक आहे. एक नंबर बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे. ए, भाऊ, फटकारीन रे तो. ए, बाजू रे नितीन. तर पाहू शकतात मित्रांनो, जोडी तर एक नंबर होती. हरणाचे बच्चेसारखी बैलजोडी मित्रांनो. बघा मित्रांनो, शेवटी मूठभर पैसा द्यावा लागतो, रात्रंदिवस कष्ट करावं लागतात मित्रांनो. शेतकरी आणि व्यापारीमध्ये काय बोलचाल होते किंवा व्यवहार होतो, त्यानंतर सगळं घडतं मित्रांनो. ठीक आहे. तर Sarja Baliraja ला लाईक करा आणि आपले शेतकरी दादांपर्यंत शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ कसा आहे किंवा बैलजोडी कशी आहे, कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओला भेटू मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. <clears throat> शेतकरी दादा सुखी राहो अशी परमेश्वराला आराधना करतो. ठीक आहे.